विदेशी प्रतिनिधी मंडळ रायगड जिल्हा निवडणूक प्रक्रियेची पाहणी करणार. भारत निवडणूक आयोगाने व इतर देशांच्या निवडणूक व्यवस्थापन संस्था यांच्याबरोबर आंतरराष्ट्रीय सहकार्य आणि सहभागासाठी कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या अंतर्गत विदेशी प्रतिनिधी मंडळ निवडणूक प्रक्रियेची पाहणी करण्याकरता दिनांक सहा ते आठ मे दोन हजार चोवीस या कालावधीत रायगड जिल्ह्याला भेट देणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी किसन जावळे यांनी दिली. सदर प्रतिनिधी मंडळामध्ये सात सदस्य असून हे सदस्य रायगड लोकसभा मतदारसंघातील विविध ठिकाणी भेट देऊन निवडणूक प्रक्रियेची पाहणी करणार आहेत. महाराष्ट्रातील केवळ रायगड जिल्ह्यामध्ये विदेशी प्रतिनिधी मंडळ भेट देणार आहे. या विदेशी प्रतिनिधी मंडळामध्ये बांगलादेशचे दोन प्रतिनिधी मोहम्मद मोनोरुझम, टी जी एम शाहताब उद्दीन, बांगलादेश निवडणूक आयोग अधिकारी, तसेच कझागिस्तान देशाचे दोन प्रतिनिधी नुरलान अब्दिराव, आयझक श्रीकन, केंद्रीय निवडणूक आयोग कझागिस्तान आणि श्रीलंका देशाच्या सिल्जा हिलक्का पासिलिना, संचालक श्रीलंका, झिम्बाब्वे देशाचे न्यायमूर्ती प्रिशिला चिंगुबा आणि सिम्ब्राशे तोंगाई, केंद्रीय निवडणूक आयोग झिम्बाब्वे असे विदेशी प्रतिनिधी मंडळ आहेत. हे विदेशी प्रतिनिधी मंडळ आज दिनांक सहा मे रोजी सकाळी नऊ वाजता अलिबाग येथे मतदान प्रक्रियेची पाहणी करणार आहे. पोलिंग पार्टीचे आगमन व प्रस्थान, साहित्य वाटप यांची जी एस एस एम येथे पाहणी करणार आहेत. त्यानंतर दुपारी तीन वाजता जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या समवेत बैठक होणार आहे. दिनांक सात मे रोजी विविध मतदान केंद्रांना भेटी देऊन प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेची माहिती घेणार आहेत. Bureau report, Tej Marathi news.
International election visitors प्रोग्रामच्या अंतर्गत आ- आज आपल्या बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये चार देशाचे डेलिगेट्स आलेले आहेत. अ, त्यामध्ये श्रीलंका, बांगलादेश, कझाकिस्तान आणि झिम्बाब्वे या देशाचे प्रतिनिधी आहेत. ते सर्व प्रतिनिधी आज सकाळी नऊ वाजता आपल्या मांडवा जेटीवर आलेले आहेत आणि आता ते अलिबाग विधानसभा मतदारसंघाचं जे डिस्पॅच चालू आहे, पोलिंग पार्टी रवाना करण्याचं काम चालू आहे, तर त्याचं ते निरीक्षण करत आहेत. त्यानंतर अ, दुपारी ते काउंटिंग सेंटरला भेट देतील आपल्या आणि अ, दुपारी चार वाजता त्यांच्यासोबत आमची एक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक होईल. मग त्यांना आपण सर्व केलेली प्रक्रिया आहे ती समजून सांगणार आहेत, आपण काय काय तयारी केलेली आहे, काय काय नाही. अ, त्यानंतर मग आज ते मुक्काम करतील अ, अलिबागमध्ये आणि उद्या सकाळी ते अ, प्रत्यक्ष मतदान केंद्रावर जी मतदान प्रक्रिया चालू असेल त्याचं अवलोकन करतील आणि अवलोकन करून अ, अ, ते अ, अ, सगळी प्रक्रिया आपली समजावून घेतील. अशा पद्धतीने त्यांचा आपण दौरा अ, आयोजित केलेला आहे आणि मग आठ तारखेला ते सकाळी इथून मुंबईला रवाना होतील. अ, अशा पद्धतीने एकंदरीत दौऱ्याचं नियोजन केलेलं आहे. इंटरनॅशनल इलेक्शन व्हिजिटर्स प्रोग्रामच्या अंतर्गत वेगवेगळ्या देशामध्ये निवडणूक प्रक्रिया कशा पद्धतीने चालते, विशेष करून भारतासारख्या एवढ्या मोठ्या देशामध्ये एवढी मोठी लोकशाही आहे, या एवढ्या मोठ्या लोकशाहीच्या देशामध्ये निवडणूक प्रक्रिया अतिशय निपक्षपातीपणे आणि एवढ्या चांगल्या प्रकारे आपण इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवरती करत असतो, तर ते सर्व निरीक्षण करण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि ही प्रक्रिया चांगल्या पद्धतीने चालते, ते ही याच्यात नेमक्या अ, कशा पद्धतीनं कामकाज चालते, काय काय तयारी करतात, काय काय प्रिकॉशन्स घेतात, या सगळ्या गोष्टीचा त्यांना या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. त्यासाठी ह्या देशातून लोक आपल्याकडे आलेले आहेत. त्यांना पूर्ण आपण अ, सहकार्य करणार आहोत आणि सगळी प्रक्रिया अगदी मॉकपोलपासून ते उद्या कलेक्शन सेंटरपर्यंत आपण त्यांना सगळ्या गोष्टी दाखवणार आहे आणि ते त्याचा अभ्यास करतील. आणि ते आल्याबद्दल बत्तीस रायगड लोकसभा अ, मतदारसंघाचा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मला अ, हे काम करण्यामध्ये अतिशय आनंद होत आहे आणि मी आमच्या इलेक्शन कमिशनचे पण धन्यवाद देतो की त्यांनी ही संधी आपल्या मतदारसंघाला दिलेली आहे.